मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आज वयाची 65 वर्ष पूर्ण होत असताना जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा मन कृतज्ञतेने भरून येतं की ज्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे, सहकार्यामुळे माझं जीवन सुसह्य झालं, समृद्ध झालं, त्या सगळ्यांच्या प्रती ऋण व्यक्त करणं ही एक माझ्या मनामध्ये एक तीव्र भावना आहे. त्याचबरोबर 65 वर्ष पूर्ण करत असताना कुठेतरी आता आपण थांबलं पाहिजे आणि पुढच्या पिढीवर जबाबदारी सोपवली पाहिजे, ही एक भावना माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे मी धनंजयला सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये पुढे करायचं विचार, निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याला आशीर्वाद द्यावे, त्याला सोबत द्यावी, साथ द्यावी अशी प्रार्थना मी या ठिकाणी करतो. आणि या पुढच्या काळामध्ये जी उरलेली जीवनाची 15-20 वर्षे असतील ती समाजाच्या हितासाठी, समाजाला दिशा देणारी अशा प्रकारची कामं करण्यासाठी आता ती वाहून द्यावी असा ठाम विचार माझ्या मनात झालेला आहे. आणि अनेक कार्यक्रम माझ्या मनासमोर आहेत. विशेषतः कृषी शिक्षणावरती भर देऊन आपल्या ग्रामीण भागातल्या युवा पिढीला या पुढच्या काळामध्ये कृषी आणि कृषी उद्योगाकडे वळवून सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी त्यांना संधी निर्माण करणं, त्यांच्यामध्ये क्षमता निर्माण करणं हे काम करणं एका बाजूला, आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये अध्यात्माची बैठक देखील निर्माण करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम जे आहेत, आर्ट ऑफ लिव्हिंग आणि श्री श्री गुरुदेव यांची असे अनेक जे उपक्रम आहेत जे विद्यार्थ्यांच्या जीवनात आध्यात्मिकतेचा बैठक निर्माण करतील आणि त्याचबरोबर त्यांची आत्मविश्वास वाढवतील, अशा प्रकारचा संस्कार त्यांना या पुढच्या काळात शिक्षणाच्या सोबत देणं याच्याबद्दल माझा आग्रह असणार आहे आणि त्यासाठी मी काम करायचं ठरवलं आहे. धन्यवाद. Thank you.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.